गुड मॉर्निंग फ्रेंड, जय महाकाल. स्वागत आहे तुमचे आपल्या या व्हिडिओमध्ये. फायनली आता आम्ही झालो आहे रेडी. आता आम्ही चाललो इथून भुसावळला बसने. सगळं बॅग बिग सगळं ओके झालं आहे. आता आपण घरातील देवांचं दर्शन घेऊ. लाईट गेली म्हणून थोडा अंधुक अंधुक दिसतंय. घरातील देवांना देवांचे पाय पडून आता आम्ही निघतोय पुढील प्रवासाला. या ठिकाणी आता आपली रिक्षा देखील येऊन गेलेली. आम्ही निघालो आता घरून बस स्टँडला जाण्यासाठी. इथून आम्ही आता जाऊ भुसावळला बस स्टँडवरून. धुळ्यावरून आता बस निघाली. हे बघा आमच्या धुळ्याच्या बस स्टँडची अवस्था कशी, अजिबात चांगला रस्ता नाही. बसमध्ये बघू शकता तुम्ही किती खूप जास्त गर्दी. आता आम्ही जळगावच्या बस स्टँडवर येऊन गेलेलो आहे. इथून आता आम्ही भुसावळ गाडी बघणार आहे. हे आहे जळगावचा बस स्टँड. फायनली आमची ट्रेन येऊन गेली आणि आम्ही आता ट्रेनमध्ये बसून गेलोय. हे बघा किती छान असं हिरवगार दृश्य आहे. आता इथे संध्याकाळचे सव्वा सात वाजलेले. आम्ही जेवण ऑर्डर केलेले. जेवण आला का तुम्हाला दाखवेल मी. आता आमची ट्रेन पंधरा मिनिटं भोपाळच्या स्टेशनवर थांबलेली आहे. चला चलो. या ठिकाणी आमची सीट आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड, आता सकाळचे पावणे आठ वाजलेले. बघू शकता बाहेरचा वातावरण. कुठे आहे हो गाडी आता? हम्म?
मकड़ा मैन मकड़ा मैन एक एक सामान उठा के दे. अरे लिप ग्लॉस दे ना.
क्या
मोबाइल घुमाना बस हो गया. जो घर में रखा वो भी मोबाइल ले लूंगा देखो,
वो चलता ही नहीं.
फिर भी ले लो.
क्या
इथे ह्या पिऊचा फोन हरून गेलेला आहे. आम्ही तिचा प्रँक करतोय.
बोलती, इसने भी तो फोन घुमाया था. अच्छा, मतलब क्या वो कर रही है क्या, कंपटीशन कर रही है क्या, किसने कौन सा जितना मोबाइल घुमाया?
मिला क्या पिऊ?
मिला ये मंकी मैन.
ऐ कुठे कुठे शोधतोय फोन पा.
ऊपर गई थी मोबाइल लेके? हाँ, ये तू ऊपर गई थी ना फोन लेके? नहीं है, देख इधर भी नहीं है, नहीं है.
अब क्या करे?
नीचे देख, गिरा तो नहीं नीचे नीचे?
कॉल लगा के देखा तुमने?
आजू बाजू पूछ, किसी ने पर्पल मोबाइल देखा है क्या?
ए जाना पूछ के तो आ.
तेरा बैग चेक की? अरे नहीं है बाबा, देख ना. अच्छा देख, ओके देख ले, देख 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 देख, बस देख कैसा ट्रैप है ये देख, ये देख. तो और कैसे पूरा सामान निकाल के दिख- ए, हाँ देख, पूरा देख. छोटा सा मोबाइल है क्या, कहीं भी घुसेगा. ये देख, नहीं है बस. मैं क्यों देखो, तू ढूंढ तेरा मोबाइल. तू सुबह से लेके कल रात से फुल है मोबाइल देखा है.
तूने उधर चार्जिंग में लगाया था ना?
तो खेल रही थी तो किधर गया? मैं लास्ट उसको यहाँ पे खेलते हुए देखी.
आता बघू हिचा फोन कुठे सापडतो.
देखो वहीं पे वो तकिए वकिए के पास ही
पापा का बैग चेक किया?
फोन कुठे तरी तिला दिसत नाहीये.
पापा के बैग में कैसे जाएगा बाबा, कब से तो टंगा है.
तिची मम्मीची बॅग बघून झाली, आता पप्पाची बॅग बघते.
अपने बैग में देख लो एक बार,
चार बार खोल के हो गया.
अपने बैग में देख लो.
तो ढूंढना, ट्रैप है तो ढूंढना, इधर किधर होएगा.
ये तो क्या
मिला उधर उधर देख. छुपा, ये छुपाने वाली जगह है.
क्या बोल रहे पिऊ? ये क्या हुआ?
हाँ तो फिर आवाज सुनाई देना चाहिए ना तेरे को.
अरे पिऊ, पिऊ क्या हुआ?
देख.
प्रँक. फायनली या ठिकाणी पिऊचा फोन सापडलाय. आमची ट्रेन हरिद्वारच्या पहिले थांबली एका स्टेशनवर. सगळेजण उतरलेले मस्त असे आराम करायला. बघू शकता तुम्ही, ट्रेन मधले सगळे लोक खाली आलेले फिरायसाठी. ही आहे आमची ट्रेन. ही बघा, इथे ही आहे पिऊ. फायनली आमची ट्रेन हरिद्वारमध्ये येऊन गेली आहे.
ये ले लो मैडम, बोलो मत, चले आए।
फायनली आम्ही आता हरिद्वारला येऊन गेलोय.
बीस रुपए सवारी लेंगे आपसे, यहाँ आपको धर्मशाला
आता आम्ही इथून रिक्षा केली रूमवर जाण्यासाठी. बॅग. ही आहे गणेश गंगा.
इसको पिंडदान जिनकी जो पूजा वगैरह होती है वो होती है यहाँ पर.
हाँ,
अच्छा क्या? वो है पहाड़ी पे चंडी टेम्पल. हाँ हाँ ऊपर चंडी टेम्पल, चंडी चंडी देवी मंदिर है ऊपर पहाड़ी.
कौन सा टेम्पल? उधर चंडी टेम्पल है.
ये ओम ब्रिज घाट.
अच्छा,
आरती देखना, उसे अपने वापसी आइए तब ये सारा टोटल आपको घुमाएंगे.
इकडे आहे मनीषा टेम्पल्स.
चलेगा चलेगा.
आम्ही या हॉटेलवर आता आराम करणार आहे, फ्रेश बिश होऊ आणि आता जेवण करायला जाऊ. मस्त रूम आहे त्यांचे, तुम्ही बी येऊ शकता. छान आहे, गंगा घाटच्या अगदी जवळच आणि रेल्वे स्टेशनच्या बी जवळ आहे. आम्ही निघालो आहे जेवण करायला जाण्यासाठी, फ्रेश वगैरे होऊन गेलो आहे. आंघोळ तर संध्याकाळी गंगा घाटमध्येच करू आता. या ठिकाणी खूप सारे असे स्वेटरचे त्याचे देवाच्या वस्तूचे दुकान आहेत.
आम्ही निघालोय आता गंगेत स्नान करण्यासाठी. आता आम्ही गंगा घाट जवळ आलोय. आपली गंगा नदी पा किती छान अशा प्रकारे वाहते. या ठिकाणी असे पूजेच्या वस्तूंचे दुकान लागलेले. ही आहे आपली गंगा नदी. इथे सर्व लोक स्नान करत आहे. हा वरती गंगा घाट. ठिकाणी आता आमचे गंगा स्नान करून झालेली आहे. संध्याकाळच्या वेळेस मी तुम्हाला गंगा आरतीचा व्हिडिओ देखील दाखवेल. आता मी चेंज करून घेते. बघू शकता गंगा किती छान दिसते. फायनली मी झाली रेडी. बघा मंदिर, डोंगर, हरिद्वारची. या ठिकाणी आम्ही हरिद्वारची पाणीपुरी खातोय. आता आम्ही रिक्षात बसून गंगा आरतीसाठी चाललोय हलकी पौडी. आता आम्ही रिक्षाने चाललेलो आहे हलकी पौडी इथे या ठिकाणी गंगा आरतीसाठी. सगळ्यात मोठे आरती तिथे होते. आता आम्ही या ठिकाणी आलोय गंगा आरतीसाठी. टोपी बघायची हो तुम्हाला. गंगा आरतीसाठी किती गर्दी चालली बघा. आम्ही आता या पुलावर येऊन गेलो. इथे गर्दी बघू शकता तुम्ही किती सारी. या ठिकाणी आता गंगा मैयाची आरती होणार आहे.
કીધું પછી આરતી બતાવું. કઈ નહીં, આરતી થાય તો મેં ફોન કરું પછી પાછો. આરતી ચાલુ થયો.
तिकडं चालू झाली आरती.
भैया, पीछे का कैमरा कहाँ से करते हैं?
क्या करने का?
पीछे वाला.
ये वो
दो मिनट.
हाँ, अभी
दिखाओ, अभी दिखाओ.
नीचे बैठ जाओ ना.
नहीं, वीडियो रूम में निकालना पड़ेगा.
वीडियो कॉल कट करके बनाना पड़ेगा.
वीडियो बनाना पड़ेगा. कुठं आरती?
दीपा, दीपा तिकडं चालू झाले आरती. या ठिकाणी गंगा मातेची आरती चालू झाली आहे. दीपा, तिकडं ओरिजिनल आरती.
जायचं तिकडे आपण का फोटो काढायला? हा, व्हिडिओ काढायला का?
या ठिकाणी आता आरती संपली, सगळेजण घरोघरी झाले, म्हणजे रूमवर. आता आम्ही आलोय हरिद्वारचा बाजार फिरायला. या ठिकाणी सर्व पूजेच्या वस्तू, देवासाठी लागणारे स्वेटर वगैरे, आपल्यासाठी लागणारं सगळं काही भेटतं. आम्ही ह्या ठिकाणी हरिद्वारची स्पेशल अशी रबडी घेतली. या ठिकाणी हरिद्वारची स्पेशल अशी रबडी आलेली आहे. या दुकानावरून मिस्टरांना टोपी घेतलेली.
ये वो सब है मेरे पास.
ही टोपी घेतली पा, घालून घ्या ना. आता आम्ही या ठिकाणून रिक्षा करून रूमवर चाललोय. बाहेरची गर्दी बघू शकता. मी मिस्टरांची टोपी घातली, कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. आता आम्ही आलोय रूमवर, आता चेंज करून वापस जेवणासाठी जाऊ बाहेर.